माजलगाव धरणाची रात्रीची बातमी समोर येत आहे. रात्रीच्या येणाऱ्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 29 सप्टेंबरच्या रात्रीच्या बातमीनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक चालू होती ती 3000 क्युसेसनी चालू होती. सायंकाळच्या वेळेस 4000पर्यंत गेलेली पाण्याची आवक ही रात्रीच्या वेळेस कमी झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण धरण क्षेत्रात इतर धरणातून येणारी पाण्याची आवक कमी झाल्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक देखील रात्रीच्या वेळी कमी झाली असून 3000 क्युसेसपर्यंत वेगाने ही पाण्याची आवक चालू होती. याचबरोबर रात्रीच्या वेळेस माजलगाव धरणातील एकूण पाणीसाठा हा 365.60 दलघमी इतका झालेला होता. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 223.60 दलघमी इतका झालेला होता. माजलगाव धरण जे आहे ते रात्रीच्या बातमीनुसार जवळपास 71.95% इतकं भरलेलं होतं. माजलगाव परिसरामध्ये पडणारा पाऊस हा बंद झाल्यामुळे पावसाची नोंद देखील 0 मिलीमीटर इतकी नोंदवण्यात आलेली आहे. त्यामुळे माजलगाव धरण हे रात्रीच्या बातमीनुसार जवळपास 71.95% इतकं भरलेलं होतं.